नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma या यूट्यूब चॅनलमध्ये. पहा, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसंदर्भात खूप महत्त्वाची अपडेट समोर आली आहे आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत महत्त्वाचे काही बदल करण्यात आले, याची सर्व सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या Active Karishma या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आजच आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओची माहिती सर्वप्रथम तुम्हाला भेटतील. तर पहा, तुम्ही पाहू शकता की मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा हा GR आहे. दिनांक तुम्ही पाहू शकता, 6 सप्टेंबरचा GR आहे तो आणि हा GR महिला व बालविकास विभागाकडून काढलेला आहे. पहा, आणि सविस्तर नक्की या व्हिडिओमध्ये काय म्हटलेलं आहे हे सर्व सविस्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. चला तर पहा, राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी आणि त्यांच्या आरोग्य आणि पोषणात सुधारणा करण्यासाठी आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची अंमलबजावणी करण्यात येत आहे. पहा, आणि शासन निर्णय 2/9/2024 अन्वये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत राज्यातील सर्व महिला लाभार्थ्यांना माहे सप्टेंबर 2024मध्ये या योजनेअंतर्गत नोंदणी सुरू ठेवण्यास मान्यता देण्यात आली आहे. म्हणजे लाडकी बहीण योजना ही आता याचे फॉर्म भरण्याचे सुरूच राहणार आहेत आणि या योजनेअंतर्गत यापूर्वी 11 प्राधिकृत व्यक्तींना अर्ज स्वीकारण्याची म्हणजे परवानगी होती. तर आपण पाहिलं की याच्या अगोदर ॲपमध्ये आपल्याला फॉर्म भरताना 11 प्रकार येत होते नारी शक्तीचा प्रकार. तर याच्यामध्येच हे अपडेट, याच्याबद्दलच हे अपडेट आहे. पहा, सदर योजनेअंतर्गत प्राप्त होणाऱ्या अर्जांची संख्या मर्यादित होत असल्याने फक्त अंगणवाडी केंद्रातच अंगणवाडी सेविकामार्फतच अर्ज स्वीकारण्याची मान्यता देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. म्हणजेच की अगोदर नारी शक्तीचा प्रकार किंवा पोर्टलमध्ये फॉर्म भरताना जो नारी शक्तीचे प्रकार येत होते ते बंद होणार आहेत आणि फक्त अंगणवाडी सेविकांनाच फॉर्म स्वीकारण्याची मान्यता देण्यात आलेली आहे. पहा, आणि एकूणच याच्याबद्दल शासन निर्णय काय आहे तुम्ही स्क्रीनवर पाहू शकताय. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत राज्यातील सर्व महिला लाभार्थ्यांना माहे सप्टेंबर 2024मध्ये या योजनेअंतर्गत नोंदणी सुरू ठेवण्यासाठी संदर्भाधीन दिनांक 2/9/2024 रोजीच्या शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात आली आहे. आणि या योजनेअंतर्गत संदर्भाधीन शासन निर्णय 12/7/2024 व 25/7/2024 अन्वये नागरी व ग्रामीण भागातील बालवाडी सेविका, अंगणवाडी सेविका, समूह संघटक, CRP, NULM, MSRLM व माविम मदत कक्ष प्रमुख, CMM, आशा सेविका, सेतू सुविधा केंद्र, अंगणवाडी पर्यवेक्षिका, ग्रामसेवक व आपले सेवा केंद्र या 11 प्राधिकृत व्यक्तींना अर्ज स्वीकारण्याची परवानगी होती. तर आता या शासन निर्णयावे म्हणजे जो हा शासन निर्णय काढलेला आहे त्याच्याद्वारे फक्त अंगणवाडी सेविकांनाच हे अर्ज स्वीकारण्याची परवानगी राहणार आहे. इतर सर्व प्राधिकृत व्यक्तींना अर्ज स्वीकारण्याची जे त्यांना परवानगी दिली होती ती परवानगी आणि त्यांचे अधिकार हे रद्द करण्यात आलेले आहे. आणि सदर हा शासन निर्णय आजपासूनच म्हणजे आजपासूनच सर्व अंगणवाडी सेविका केंद्र म्हणजे अंगणवाडी सेविकांना हा निर्णय जारी करण्यात आलेला आहे. पहा, आणि सदर शासन निर्णय तुम्ही पाहू शकताय की 5/9/2024च्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेण्यात आलेला आहे आणि त्याचा GR हा आज काढण्यात आलेला आहे. तर आजपासूनच जे ऑनलाईन पोर्टलवर फॉर्म भरण्याचे चालू होते ते ऑनलाईन पोर्टलवर फॉर्म न भरता फक्त अंगणवाडी सेविका यांच्याजवळच फॉर्म जमा करण्याची परवानगी दिलेली आहे. आणि इतर म्हणजे याच्या अगोदर जे 11 विभागामध्ये ते सर्व अर्ज स्वीकारण्याची परवानगी होती, मदत कक्ष प्रमुख, सेविका किंवा बालवाडी सेविका, ग्रामसेवक, आपले सरकार सेवा केंद्र, तर यांचे हे जे स्वीकारण्याची परवानगी होती ती परवानगी त्यांची रद्द करण्यात आलेली आहे. आणि या GRनुसार आजपासूनच सर्व फक्त जे कोणी महिला अजून फॉर्म भरायचे राहिले असतील तर त्यांनी फॉर्म इतर कुठेही न भरता फक्त अंगणवाडी सेविकांकडे ऑफलाईन फॉर्म हा जमा करायचा आहे. पहा, आणि या शासन निर्णयान्वयेच हे फॉर्म वरती म्हणजे महिला व बालविकास विभागाकडे जाऊन त्या महिलेचे फॉर्म हे सबमिट होणार आहे. तर ज्या कोणी माझ्या माता भगिनी अजून फॉर्म भरायचे राहिलेले असतील किंवा ज्या कोणी अजून अर्ज भरलेले नसतील तर सर्व लोकांना कळवा की हे फॉर्म आता इतर कोठेही भरण्यास जाऊ नका, तर अंगणवाडी सेविकांकडे हा फॉर्म जमा करा, तुम्हाला या योजनेचा लाभ मिळून जाईल. आणि अशाच नवनवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी आजच आपल्या Active Karishma या यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओचे नवीन अपडेट आणि नवीन माहिती सर्वप्रथम तुम्हाला भेटतील. आणि हा व्हिडिओ गरजू व्यक्तीपर्यंत जरूर पोहोचवा. भरपूर माझ्या माता भगिनी अशा आहेत की त्यांनी काही कारणास्तव अजूनही फॉर्म भरलेले नाही आहेत, तर त्या फॉर्म भरण्यासाठी इतर कोठेही जातील तर त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा की त्यांना फॉर्म भरण्यासाठी आता कोठेही जाण्याची गरज नाही आहे, फक्त अंगणवाडी सेविकांकडे त्यांना हा फॉर्म नेऊन जमा करायचा आहे. बघा, ज्यावेळेस ते सर्व हे फॉर्म जमा करणार आहेत त्यावेळेस त्यांचा हा फॉर्म मंजूर होणार की नाही हे त्यांना मेसेजद्वारे कळणार आहे. तर हा व्हिडिओ गरजू व्यक्तीपर्यंत नक्कीच पोहोचवा. व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.